हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Marathmolya recipes by Sunita या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. मी आज तुम्हाला हरभऱ्याच्या डाळीपासून बनवलेल्या भज्याचं कालवण तयार करून दाखवणार आहे. अतिशय चविष्ट आणि चमचमीत असं हे कालवण बनतं. तर हे कसं करायचं यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. चला तर मग पटकन सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी 1 वाटी हरभऱ्याची म्हणजे चण्याची डाळ घेतलेली आहे. तर सुरुवातीला डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी डाळ ओतून घेते आणि यामध्ये पाणी घालून ही मी अशीच रात्रभर भिजवून घेणार आहे. कालवण करायच्या अगोदर 2-3 तास अगोदर जरी आपण ही डाळ भिजत टाकली तरीही ती व्यवस्थित भिजते. तर पहा, आपली डाळ आता व्यवस्थित भिजलेली आहे. आता यातील मी पाणी काढून टाकते आणि ही आता आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही भिजवलेली डाळ वाटण्यासाठी टाकून घेते. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल त्यावर जरी डाळ वाटून घेतली तरी उत्तमच. डाळ वाटतानाच आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं आणि चवीपुरतं मीठ. तर 1 चमचा मीठ मी इथं टाकत आहे आणि आता अगदी थोडंसं पाणी घालून ही डाळ आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. ही मी वाटून घेते. तर पहा, आपली डाळ वाटून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला अजून काही जिन्नस घालायचे आहेत. सुरुवातीला यामध्ये मी थोडासा हिंग घालणार आहे. हिंगामुळे भज्याची चव तर वाढतेच, पण भजी पचायलाही हलकी होतात. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकणार आहे. मिरची पावडरऐवजी इथं तुम्ही हिरव्या मिरच्या जरी वाटणात टाकल्या तरीही चालतात किंवा अगदी मिठाची भजी काढली तरीही चालतात. पण थोडंसं तिखट टाकल्यामुळे आपली भजी ही तळल्यानंतर अशीच आपण स्नॅक्स म्हणून कोरडीही खाऊ शकतो. चवीला ती अतिशय उत्तम लागतात. आता हे बॅटर आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता याची भजी तळून घेऊयात. तर त्यासाठी कढईमध्ये मी थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आपल्या या वाटलेल्या डाळीची आता यामध्ये मी छोटी छोटी अशी भजी सोडून घेणार आहे. ही भजी तुम्ही कमी तेलात तव्यावर सुद्धा परतून घेऊ शकता. भजी तेलात सोडल्यानंतर थोडा वेळ ही अशीच भाजून द्यायची आहेत आणि एक अर्ध्या मिनिटानंतर त्याला आपण पलटी करून घेऊयात. आणि पहा, याप्रमाणे आपल्याला ती दोन्ही बाजूनी चांगली खमंग अशी भाजून घ्यायची आहेत. पहा, आपली भजी इथं भाजून तयार झालेली आहेत. ही आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि उरलेल्या पिठाची भजी तयार करून घेते.
तर पहा, इथं माझी सर्व पिठाची भजी तयार करून झालेली आहेत. यातील एक भजी मी तुम्हाला तोडून दाखवते. वरून अतिशय कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असं हे एकदम मस्त असं भजं तयार झालेलं आहे. हे सॉस बरोबर खायला सुद्धा अतिशय छान लागतं, मुलांना ते खूप आवडतं. आता आपण याच्या रश्श्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, थोडीशी कोथिंबीर आणि 2 मोठे कांदे चिरून घेतलेत. हे मी तेल टाकून भाजून घेणार आहे. तर पहा, इथं मी कांदा भाजून घेतलेला आहे आणि आता याचं मी चांगलं बारीक असं वाटण तयार करून घेते. पहा, आपलं वाटणही तयार झालेलं आहे. आता आपण कालवण फोडणीला टाकून घेऊयात. तर ज्या कढईमध्ये मी भजी तळून घेतली होती तीच कढई मी इथे कालवणासाठी ठेवलेली आहे आणि त्यातीलच शिल्लक राहिलेलं हे थोडंसं तेल आहे. त्यामध्ये मी सुरुवातीला थोडासा हिंग टाकते आणि 1 चमचा लाल कश्मीरी मिरची पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला मी इथं टाकलाय. तेलामध्ये अशा प्रकारे सुरुवातीलाच आपण मसाले टाकले तर आपल्या कालवणाला तर्रीही खूप छान येते आणि त्याचा कलरही सुंदर होतो. फक्त तेल जास्त गरम असणार नाही याची काळजी घ्यायची, नाहीतर आपले मसाले करपतील. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण टाकूयात आणि हे वाटण या तेलामध्ये मसाल्यांबरोबर अगदी चांगलं असं परतून घेऊयात. वाटण जेवढं जास्त परताल तेवढं तुमच्या कालवणाला चांगली चवही येते आणि तर्रीही खूप छान येते. पहा, आता तेल सुटेपर्यंत हे वाटण मी आता चांगलं असं परतून घेते. पहा, वाटण चांगलं आपलं भाजून तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर जितकं आपल्याला कालवण तयार करायचे तितकं गरम पाणी यामध्ये टाकायचं आहे. तर 2 ते 2.5 ग्लास इतकं पाणी मी आता यामध्ये टाकलेलं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे आपल्या कालवणाची चव बदलत नाही आणि कालवणाला तर्रीही चांगली येते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. 1 चमचा मीठ मी इथं टाकलेलं आहे. एवढ्या कालवणासाठी तेवढं मीठ पुरेसं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊन या रश्श्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पहा, व्यवस्थित उकळी आलेली आहे. 2 ते 3 मिनिट हा रस्सा आपल्याला बारीक गॅसवर असाच उकळून घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये तळून ठेवलेली आपली भजी आहे ती टाकायची आहे. तर आता यामध्ये मी तळून ठेवलेली सगळी भजी थोडी थोडी करून सोडून घेते. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये कालवणाला काही ओला भाजीपाला उपलब्ध नसेल त्यावेळेस याप्रमाणे आपण डाळ भिजवून याप्रमाणे चविष्ट आणि चमचमीत असं कालवण तयार करू शकतो. हे कालवण तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. खूप छान लागतं. हे एकच कालवण असेल तर दुसऱ्या भाजीची गरजसुद्धा नाही.
भजी रश्श्यात सोडल्यानंतर 4 ते 5 मिनिट बारीक गॅसवर आपल्याला हे कालवण उकळून घ्यायचं आहे आणि मध्ये एकदा आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे, म्हणजे भजी आपली दोन्ही साईडनी व्यवस्थित शिजतील. तर पहा, 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर असं आपलं वाटून डाळीचं केलेलं भज्याचं कालवण इथं तयार झाले. याला तर्रीही अगदी छान आलेली आहे आणि याचा दाटसरपणाही तुम्ही पाहू शकता. आता गॅस बंद करून घेऊयात आणि यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सेट झाल्यानंतर याचा रस्सा अजून थोडा दाटसर होईल आणि हरभरा डाळीऐवजी तुम्ही इथं मुगाची डाळही वापरू शकता. आता तुम्हाला हे मी सर्व करून दाखवते. तर पहा, हरभरा डाळीच्या वाटून तयार केलेल्या भज्याचं अतिशय चमचमीत आणि चविष्ट असं आपलं कालवण इथं तयार झालंय. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.